नमस्कार मित्रांनो, 1 जानेवारी रोजी सरकारने पीक नुकसानीच्या संदर्भामध्ये एक GR काढला. त्या GR नुसार कोणत्या जिल्ह्यांना सर्वाधिक मदत मिळणार आहे आणि किती शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे व 100% पंचनामे झालेल्या जिल्ह्यांची यादी आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे 34 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आणि यात 24 लाख शेतकऱ्यांचे 12,89,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आणि या नुकसानीसाठी सुधारित निकषानुसार 2210 कोटी रुपयांची मदत मिळणार आहे. म्हणजेच नवीन निकषानुसार 800 ते 900 कोटी रुपयांची जास्तीची मदत शेतकऱ्यांना यामार्फत मिळणार आहे. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यांचा 100% पंचनामे पूर्ण झाले आहेत आणि ज्या जिल्ह्यांचे 100% पंचनामे पूर्ण झाले आहेत अशा जिल्ह्यांचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. सरकारच्या नवीन निकषानुसार 6 जिल्ह्यांना सर्वाधिक मदत मिळणार आहे आणि यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, बुलढाणा, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. राज्यामध्ये कोरडवाहू पिकांचे 10,18,000 हेक्टरवर पिकांचे नुकसान झाले, तर बागायती पिकांचे 1,66,000 हेक्टरवर, तर फळ पिकांचे 1,04,000 हेक्टरवर पिकांचे नुकसान झालेले आहे. धन्यवाद.